प. उ. श्री ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराज यांचे श्री क्षेत्र कारंजा येथील अभूतपूर्व कार्य. करंज ऋषींच्या पवित्र कार्याने पुनीत झालेली ही कारंज नगरी भगवान दत्तात्रेयाचा दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचे जन्मस्थान असून हे स्थान परमपूज्य थोरले स्वामी श्री वासुदेवानंद सरस्वती येथे येईपर्यंत कारंजावासियांना अज्ञातच होते. स्वामीजींनी हे स्थान भगवान दत्तात्रेयाचा द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचे जन्मस्थान आहे असे तत्कालीन प. उ. ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराजांना सांगितले. प. उ. ब्रह्मानंद स्वामी पूर्वाश्रमीचे लीलावत होते. त्यांना श्री नृसिंह स्वामी महाराजांची मूर्ती तयार करून मंदिर बांधण्याची उत्कट इच्छा होती. हे कार्य त्यांना गाणगापुरातच करायचे होते. परंतु असे सांगतात की प्रत्यक्ष महाराजांनी प. उ. ब्रह्मानंद स्वामींना दृष्टांत देऊन गाणगापूरची जी व्यवस्था आहे ती तशीच राहू द्या, त्यामध्ये काहीही पालट करू नये. आपणास काही कार्य करायचे असेल तर आमचे जन्मस्थान कारंजा येथे आहे, त्या ठिकाणी आपणास जे करायचे असेल ते करा. त्यानंतर प. उ. ब्रह्मानंद सरस्वती महाराज आणि प. उ. वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांची भेट झाली. श्रींचे जन्मस्थान कारंजालाच आहे ही गोष्ट श्री वासुदेवानंद स्वामींनी प. उ. ब्रह्मानंद स्वामींना सांगितले. प. उ. ब्रह्मानंदांनी श्रींची संगमरवरी मूर्ती बनवून घेतली. ती मूर्ती एप्रिलमध्ये कारंजास आणण्यात आली. मंदिर तयार झालेलेच होते. त्यामुळे चैत्र वद्य द्वितीयेला 21 एप्रिल 1934 रोजी मूर्तीची स्वामींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. श्री दत्त संप्रदायात निर्गुण पादुकांचे निरातिशय महत्त्व आहे. त्या पादुका काशी क्षेत्रातून प. उ. ब्रह्मानंद स्वामींनी कारंजास आणल्या व विधिवत त्यांची प्राणप्रतिष्ठा गर्भगृहात केली. या पादुका सकाळी गंधलेपनाकरिता काढल्या जातात आणि दुपारची आरती झाल्यावर देवा यात ठेवल्या जातात. या पादुकांना अत्तर, केशर यांचे गंधलेपन नियमितपणे होत असते. तसेच या संस्थेचा कार्यक्रम कशा प्रकारचा असावा हे प. उ. ब्रह्मानंद स्वामींनी ठरवून दिले आहे. सकाळी 5:30ला काकड आरती, त्यानंतर महाराजांना लघुरुद्र व पंचोपचार पूजा, त्यानंतर सत्यदत्त पूजा, सायपूजा, पंचपदी, रात्री 8:30ला आरती अन त्यानंतर अष्टके व शंखोवक होऊन इतर काही कार्यक्रम नसल्यास शेजारती होते आणि नंतर कपाट बंद होते. कुठल्याही परिस्थितीत कपाटे या दिवशीच्या काकड आरतीपर्यंत उघडले जात नाही. या ठिकाणच्या पूजा याला त्रिकाल स्नान करून गाभा यात जावे लागते. तेही त्यांनी घरून स्नान करून आलेले चालत नाही. आचारी व पुजारी यांच्याकरिता स्वतंत्र स्नानगृह आहे. तेथेच स्नान करून नंतर ते आपापल्या कामी लागतात. पूजा याशिवाय कोणालाही श्रींच्या गर्भगृहात प्रवेश नाही. हे ठिकाण अतिशय जागृत आहे. याचा प्रत्यय विविध भक्तांस वारंवार येत असतो. या क्षेत्र श्रींचे मंदिरच नव्हे तर उपासना पद्धती व दिनक्रमही श्री ब्रह्मानंद स्वामींनी ठरवून दिला.
हे महान कार्य दत्तभक्तांसाठी त्यांनी केले. आपण त्यांचे ऋण विसरून चालणार नाही. श्रीचे जन्मस्थान व श्रींच्या मूर्तीचा इतिहास. शके 1827 भाद्रपद व वद्य 7 या दिवशी श्रेष्ठ दत्तभक्त श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी संचार करीत करीत कारंजा क्षेत्र आले. तेथील हनुमान मंदिरात त्यांचा मुक्काम 2 दिवस होता. कारंजा येथील वास्तव्यात त्यांनी श्री गुडे यांच्या वाड्यातील उजव्या बाजूच्या माडीवर एक रात्र व्यतीत केली असता श्री नृसिंह सरस्वतींनी त्यांना साक्षात दर्शन दिले व माझे वास्तव्य येथे आहे असे सांगितले. माडीतील एका भिंतीवर महाराजांच्या छायेसारखे काही दिसत असे. त्यांचे छायाचित्र संस्थानच्या छायाचित्रांत समाविष्ट केले आहे. कैलासवासी बापूसाहेब गुडे यांनी शके 1863 फाल्गुन वद्य तिसरा त्या भिंतीत श्रींच्या पादुका स्थापन केल्या. श्री नृसिंह सरस्वतींचा जन्म कारंजा येथे कोणत्या स्थानी झाला याबद्दल अत्यंत काळजीपूर्वक तपास करून प. प. वासुदेवानंद सरस्वती स्वामींनी एक विशिष्ट ठिकाणच महाराजांचे जन्मस्थान आहे असे निश्चित केले. त्याप्रमाणे ती जागा विकत घेऊन तेथे श्रींचे मंदिर बांधावे असे ठरले. ह्या कार्याकरिता कारंजा येथील काही लोकांची एक समिती नेमण्यात आली होती. परंतु समितीच्या कार्याला त्वरित यश देण्याची चिन्हे न दिसल्यामुळे त्यांनी ग्रामस्थ लोकांना या जागेत एक महान सत्पुरुष जन्मास येऊन गेल्याकारणाने तुम्ही या जागेवर एखादे तुळशी वृंदावन बांधून त्याची पूजा अर्चा करावी म्हणजे सद्गुरूंची कृपा होईल असे सांगितले. पुढील भागात लाईक करा, सबस्क्राईब करा.